त्यांच्या पायी माझा साष्टांग दंडवत आहे ना. आमच्या रामभक्तांना आवड आहे, त्याच्यामुळे ते कुठेही जातात. आम्हीच जातो तर त्यांचं काय म्हणायचं, ते त्यांना ज्यांना ज्यांना छंद आहे रामाचा ती माणसं आल्याशिवाय राहत नाहीत. ते आलेले काल आले होते काही आठ या आठवड्यामध्ये बऱ्याच जणांनी या ठिकाणी हजेऱ्या लावलेल्या आहेत. काही जणांना आज येणं शक्य झालं नसेल, आम्ही विनंती केली होती त्यांना या म्हणून, पण जमलं नसल. असो, सगळ्यांचं या ठिकाणी असणारा अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे श्रोते मंडळी जी ऐकण्यासाठी आमची या ठिकाणी आज तागायत आली. आज आपला हा ब्रह्मपत्रामधला शेवटचा अध्याय आहे. हनुमंतानं लंकेमध्ये कशा पद्धतीनं काम केलं आतापर्यंत सर्वजणांनी सांगितलेलं आहे. आता शेवटचा टप्पा राहिलेला आहे, शेवटचा टप्पा आपल्याकडे आलेला आहे. असो, कथेचं अनुसंधान कशा प्रकारचे बघा. अख्खी लंका असणारे जाळण्याचं काम झालेलं आहे, परंतु राणी वसा राहिलेला आहे. आहे ना, किती राण्या आहेत आता? राजा रावणाच्या राण्या लय मोठ्या आहेत, आहे ना, 80,000 बायका होत्या त्याला, काही एक दोन नव्हत्या बरं का. अशा असणाऱ्या या राणी वशामध्ये आता शेपटानं आपला मोर्चा वळवलेला आहे. शेपूट आता राणी वशामध्ये शिरू लागलेला आहे.
रावणा मांडिला अति आकांत, त्याने राक्षस धाकती समस्त. इंद्रजित झाला शोककुळीत, लंकानाथ
पंचायत असणारी लंकेमध्ये निर्माण झालेली आहे, है ना. या ठिकाणी असताना इंद्रजिताला धाक पडलेला आहे. उगाच्या उगा असणार म्हणले अशोकवनामधून हे असणार वानर गावामध्ये आणलं. अरे बाबा, त्या बांधून आणल्याचा अभिमान त्याला वाटत होता. मी बांधलं वानर असं वाटलं है ना, तिथं सोडलं असतं तर बरं झालं असतं. ते गावात आणून आग लावायचं जर काम हे करायला लागले है ना, नसतं आणलेलं बरं झालं असतं. अशा पद्धतीने इंद्रजित असताना विचार करू लागलेला आहे. या ठिकाणी असणारा राजा रावण विचार करतोय आता काय करावं, है ना. शेवटच्या टप्प्यामध्ये आलेला आहे. लंकेमध्ये निर्वस्त्र अशा स्वरूपाची लंका केलेली आहे. कोणाच्या अंगावर कपडा राहिलेला नाही आहे ना, सगळे उघडे आणि नागडे झालेले आहेत. या ठिकाणी असणारे तळतळ करू लागले.
युद्ध करिता मारुती नामची खुंटल्या सर्व शक्ती, मरण आले लंकापती कैशा रीती वाचला.
काय प्रकार झाला बघा या ठिकाणी. अरे बाबा, है ना, या असणाऱ्या आता राजा रावण नक्की मरणार. राजा रावण आता जिवंत राहू शकत नाही. या ठिकाणी इंद्रजित विचार करतोय. वानराचा शेपूट जर राजा रावणाकडे वळला तर राजा रावण या ठिकाणी नेमला जाणार आहे. आणि राजा रावण जर मेला तर आपलं काय खरं विचार करू लागला.
रावण काढा रे बाहेरी, नातरी पडेल पुढचे झोली, मग दूध पाडून निशाचरीन, कष्टांतरी माग केला.
काय केलं? काही जण असणारे वेगळ्या बाजूला, ज्या बाजूला शेपूट नव्हतं ना तिकडचा असणारा डोंगर पडायला लागलेले आहेत. राजा रावणाला कसं तरी काढा इथून, असणारी पळवाट असणारी त्याला असणारी तयार करा आणि या लंकेमधून राजा रावणाला तरी बाहेर काढून द्या, आपलं जे व्हायचं असेल ते होऊ द्या, अशा पद्धतीने विचार करू लागले.
नवल कपी पुच्छाची थोरी, जळत पुच्छ टाकिले द्वारी, तेणे निर्ममना पुरे बाहेरी, मग अहंकारी गरजती.
पहा काय झालेलं आहे या ठिकाणी असणार काय कसा प्रकार झाला बघा. शेपटानं असणार जिथून वाट आहे की तिथं जाऊन शेपूट थांबायचं. कोण पळतंय बाहेर आता? पहिलं काय आपल्यासारखे असे गाव सडकेच्या कडीनं बसलेले नव्हते. जुन्या कालखंडामध्ये काय पद्धत होती? वेस असायची गावाला, एकाच वेशीमधून असणार सगळ्या गावाला बाहेर निघावं लागायचं. तसं राजा रावणाच्या त्रिकुटाला सात असणारे दरवाजे होते बघा, आहे ना. त्या असणाऱ्या लंकेमध्ये सात दरवाजे, साती दरवाज्यावर असणार शेपूट त्या असणाऱ्या लंकेलाच येडा घालून पडलेला आहे.
मग ते काळे निशाचर निवडून आणि धडे विरण, रांगे लोटले कपीवरा शस्त्री सनद्रन.
शेपटाचा नादच सोडा म्हणले. मग काही जे ताकदवर वीर होते, काही बलवान वीर असणारे त्या राक्षसामध्ये होते ना, ते सगळे एक झाले. आपण काय करू म्हणले, सगळेजण मिळा, सगळ्यांचा एक ग्रुप करा, जे जे ताकदीवान आहेत, जे जे योग्य आहे, या सगळ्यांनी काय करू आपण, त्या वानराकडे जाऊ आणि त्या वानराला एकदा ठिसून काढू, है ना. वानर निघाला ना पुन्हा शेपटाचं काय व्हायचं असेल ते होईल, असा विचार केला आणि लंकेमधले सगळे वीर असणारे जे ताकदवर होते एका जागेवर आले. काय करू लागले?
ओढण खंडे शूळ त्रिशूळन, परसुपटीन गदा मुद्रळन, बाणी कोंदले नवभूतळन, ऐसार नकलोळ विराचान.
काय काय केलं बघा, आहे ना. ढाल तलवार ज्याच्याकडे होती त्यांनी घेतलेली आहे, कुणी त्रिशूळ घेतलेला आहे, कुणी गदा घेतलेली आहे, कुणी मुदगल घेतलेलं आहे. आपापलं शस्त्र हातामध्ये घेतलं. कुठं जायचंय? त्या वानराचे तुकडे करायचे, आता ठेवायचं नाही, है ना. काही नाही म्हणले, वानर एकाच जागेवर बसलेले आणि आपल्याला पुळवीत आहे कोण? ते एकटंच शेपूट फिरतंय म्हणले, है ना. ते वानर हलत बी नाही, एका जागेवर बसलेला असताना तो हनुमंत आहे. आपण काय करावं, त्या हनुमंताचे तुकडे करावे. अशा पद्धतीने असणारा हे मोठं टोळकं एक तयार झालं या दुष्ट राक्षसांचं आणि हनुमंताला मारण्यासाठी निघालं.
रावणाचे दृष्टी पुढान होत निर्वाणीचा झगडान, तव हनुमान होऊनी गडान रणी ढाळा उडिलन.
पहा काय झालेलं आहे या ठिकाणी असणार रावणाच्या पुढं, दृष्टी पुढं हो अशा प्रकारचा झगडा मांडण्याचं काम या राक्षसांनी केलं. काय व्हायचं असेल ते उद्या म्हणले, नाहीतरी आपण राजा रावणाचे चाकरीच करणारे नोकर आहेत, त्याच्या पगारावर आज जगतो आहे. आजपर्यंत आपली कुटुंब त्याच्या मिळालेल्या पगारामुळेच मोठी झालेली आहे. आपण काय करावं? सगळेजण मिळाले राजा रावणाच्या असणाऱ्या समोर या ठिकाणी ते टोळकं हनुमंताकडे चालू लागलं.
सतीने भोवता लाविली ख्याती.
हे दुष्ट प्रवृत्ती असून सुद्धा राम भक्ताच्या हातानं मरण आलं, म्हणून या राक्षसांचा उद्धार झाला म्हणतात.
हरिभक्ताचे दृष्टी पुढे मरे त्याचे भाग्य गाढे, जाणून त्रिगुणाचे सांगडे पावतील रोकडे परब्रह्म.
पहा काय झालेलं आहे हरिभक्ताच्या दृष्टी पुढे. अरे बाबा, हरिभक्त जर असल आपल्यासारखा नसावा बरं का, नाहीतर आपलं कसं आहे, उगाच कामात आला तर त्या दिवशी असताना चालला देवळात, असं नाही. हरिभक्त जो असणारा भगवंत भक्तीमध्ये असणारा तल्लीन असणारा आहे, अंतर्मनामधून बीबीच्या जटापासून जो असणारा भगवंताची भक्ती करतोय, अशा भगवंत भक्ताच्या असणाऱ्या दृष्टी पुढे जर मरण आलं ना आपल्याला, परिणाम काय होतो बघा, ब्रह्मरूपामध्ये आपण विलीन होतो. नाथ बाबा सांगायला गेले आहे ना, आपल्याला मुक्ती मिळते आहे ना, पुन्हा जन्मणे नाही, पुन्हा मरणे नाही, अशा प्रकारची अवस्था. हनुमंताच्या हातानं जेवढे जेवढे राक्षस या ठिकाणी मेले ना, सगळे असणारे सद्गतीत झाले आहे ना, ते ब्रह्मरूपामध्ये विलीन झाले सांगू लागलेले आहेत.
असो ऐसे रण या पुती सैन्य मारिले मारुती, तव सन्मुख झाला लंकापती मरणावृत्ती दाखत.
पहा काय झालेलं आहे, असे मारले, असे मारले, मारल्यानंतर आता राजा रावणानं विचार केला, आपल्याला आता लपून काही चालणार नाही, आपल्याला मरण असणार अटळ आहे, आपण असणार तोंडावर निघाव. कुणाच्या? त्या हनुमंताच्या समोर जावं आहे ना. लंकेमध्ये एवढे मोठे असणारे राक्षस मरायला लागलेले आहे, सगळी लंकाच पार होण्याच्या विचारामध्ये आलेली आहे. आपल्याला तरी राहून काय करायचं आहे? राजा रावण धाकत धाकत असणारा हनुमंताच्या समोर आलेला आहे.
रावण दाखत निज चित्ते जे सैन्य मारिले हनुमंते, आता आल्या मज भोवते कोण कपिते निर्वारित.
आता जर असणारा माझ्याजवळ जर तो आला, हनुमंत आला, एवढी मोठी सेना मारलेली आहे, माझ्या समोर जर आला तर त्याला अडवणारा आता कोण राहिलेला आहे? कोणामध्ये ताकद आहे की जो असणारा हनुमंताला अडवू शकाल? बाबा काय करू? राजा रावण विचार करतो आहे, पुढे काय करतो?
अखिया कुंबर केला पुरा इंद्रजितासी रणवेदरा, आणि रणी मारिला निशाचरा.